नमस्कार, Yes News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. कराड उपजिल्हा रुग्णालयात दोन दिवसापासून पिण्याच्या पाण्याचा तुटवडा, घाणीच्या साम्राज्यात रुग्ण आणि नातेवाईकांचे हाल, प्रशासनाचे सोयीस्कर दुर्लक्ष. रिपब्लिकन सेना आक्रमक. सातारा जिल्ह्यातील कराड येथील वेणुताई चव्हाण उपजिल्हा रुग्णालयात गेल्या दोन दिवसापासून पिण्यासाठी पाणी नसल्याने रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांचे मोठे हाल होत आहेत. पाण्याच्या टंचाईसोबतच रुग्णालय परिसरात घाणीचे साम्राज्य पसरलं असून स्वच्छतेकडे प्रशासनाचे दुर्लक्ष स्पष्टपणे जाणवत आहे. या पार्श्वभूमीवर रिपब्लिकन सेनेचे वाळवा तालुका अध्यक्ष संदीप धुमाळे शेनेकर यांनी आज दवाखान्याला भेट देत परिस्थितीची पाहणी केली. रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांकडून थेट तक्रारी ऐकून घेतल्या. अनेकांनी सांगितलं की दवाखान्यात स्वच्छतागृहे वापरण्यायोग्य नाहीत, पिण्याचे पाणी मिळत नाही, डॉक्टरांकडे योग्य वेळी उपचार मिळत नाहीत आणि व्यवस्थापनाकडून कोणीही लक्ष देत नाही. रुग्णालयाच्या आवारात झाडेझुडपे वाढल्यामुळे मच्छरांचा प्रादुर्भाव वाढला असून रुग्ण आणि नातेवाईकांना आरोग्याचा अधिक धोका निर्माण झाला आहे. राज्य सरकारकडून शासकीय रुग्णालयामध्ये स्वच्छता आणि सुविधा याबाबत वेळोवेळी सूचना देण्यात येतात, तरीही कराड उपजिल्हा रुग्णालयाने त्याकडे सोयीस्कर दुर्लक्ष केल्याचे दिसून येते. यावेळी रिपब्लिकन सेना वाळवा तालुका अध्यक्ष संदीप धुमाळे यांनी सांगितलं की कराडसारख्या शहरात कृष्णामाई नदी असून सुद्धा रुग्णालयात पिण्याच्या वनवा असणे हे दुर्दैव आहे. घाणीचे साम्राज्य असल्याने रुग्ण आणि नातेवाईकांना त्रास सहन करावा लागत आहे. रुग्णालय प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे सर्वसामान्य रुग्णांना त्रास होत असून तातडीने पाणीपुरवठा व स्वच्छता याबाबत कारवाई करण्याची मागणी रिपब्लिकन सेना यांच्या वतीनं करण्यात आली आहे. तुमची साथ आमची. Yes News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.